उगवली सोनेरी पहाट, मिटला अंधार युगायुगांचा. उगवली सोनेरी पहाट, मिटला अंधार युगायुगांचा. मराठवाड्यानेही सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा, सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला असला तरी भारतामध्ये अनेक संस्थान होते. त्यामध्ये हैदराबाद हे निजामाचे संस्थान होते. ते भारतात सामील होण्यासाठी तयार नव्हते. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थाने भारतात सामील व्हावे म्हणून भरपूर प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी वंदे मातरम चळवळीद्वारे मराठवाडा मुक्त व्हावा म्हणून प्रयत्न केले, तरीही निजाम ऐकत नव्हता. शेवटी भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी ऑपरेशन कारवाई केली. त्यामध्ये निजामाचा पराभव झाला. निजामाने शरणागती पत्करली आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला. धन्यवाद.
यानंतर.